नमस्कार, माझे नाव केशर भुतेकर आहे. मी जात्यावरल्या ओव्या म्हणत आहे लग्नाच्या. ही माझ्या भाचेचं लग्न आहे. ही माझ्या भावजाया, भाची सुना बसलेल्या आहेत. मी गाणे म्हणत आहे.
युट्यूबला टाकते का? तुम्ही काय म्हणणार की तिचा आवाज जाईल म्हणून.
सारवविल्या भिंती वरी काढिला गणपती, तुमच्या की बाई लग्नाला देव येती, देव येती. वरी काढिला गणपती, बाच्या सावळ्या मानव माझ्या, तुमच्या की बाई लग्नाला देव येती, देव येती. सारवविल्या भिंती वरी काढिल्या गवळणी, तुझ्याशी बाई हौशाच्या मावळणी, मावळणी. वरी काढिल्या गवळणी, माझ्या सावळ्या मानव माझ्या, तुझ्या की बाई हौशाच्या मावळणी, मावळणी. अवल गविनाची चिठी आधी सुदेवा बिरेच्या व देवा, मग की बाई सोयीवरेच्या गावा, याच्या गावा. आधी देवावरेच्या देवा, बंधू माझे व बोलवते तर, मग की बाई सोय विरेच्या गावा, याच्या गावा. आव मांडवीवच्या दारी, आव रमाई सुखवयली, गाडी की बाई दारात दिसयली, दिसयली.
काववर माई सुकयली, बंधुवाल्या राजवसाची. गाडी की बाई बाराची हुकयली, हुकयली. मांडवाच्या बाई दारी, काववर माई जीव जाती. नंदा की बाई जावाली मान दिती, मान दिती. काववर माई ती जाती, बहिणी रुसल्या समजिती. नंदा की बाई जावाली मान दिती, मान दिती. मांडवाच्या बाई दारी, काववर माई हसवलेली. गाडी की बाई दारात दिसयली, दिसयली. गाडी की बाई दारात दिसयली, दिसयली. काववर माई हसयली, बाई तिच्या बंधवाची. गाडी की बाई दारात दिसयली, दिसयली.
अनिल.
वर माईचा बाई चुडा, नको बारू तू बाई बाई.
मागून मिसळला नका घरात. त्यानं झालाय असं.
भरू गाई गाई, सीता मालनी मानव माझे. येऊ दे की बाई मानाची बाऊजई, बाऊजई.
मग आता डबल चिपटावर जरा
माईचा बाई
काय त्याच्यात आणि ह्याच्यात अर्धा अर्ध चिपट नसेल. आणि इथं होतं त्याच्यात बी टाकलं.
पैसे की बाई वैनर माग उभा, माग उभा. भरू नका बारा बुगा, तिचा वशा बंधू बाई. पैसे की देणारा माग उभा, माग उभा.
आवरू सली वरमाई, जाऊन मंडपी झोपवली. येऊन की बाई भावान जागी केली, जागी केली. जाऊन मांडवी झोपायली, येऊन भावान जागी केली. तिला की बाई माळाची बोली केली, बोली केली.
आसवईराळ दादा, तुझी पेटाडी झाली वरीती.
देखी की बाई सोना.